अश्वत्थामाचं जन्मगुपित, महादेवाचा शापित अंशावतार. महाभारतातील प्रत्येक पात्रामागे एक विलक्षण कथा दडलेली आहे, पण त्यामध्ये एक नाव आहे जे गूढ, भीषण आणि दिव्य अशा सर्व स्वरूपात एकाच वेळी दिसते. ते म्हणजे अश्वत्थामा. बहुतेकांना माहीत आहे की अश्वत्थामा द्रोणाचार्यांचा पुत्र होता, पण त्याच्या जन्मामागे अशी काही रहस्य आहेत जी फार थोड्यांना ज्ञात आहेत. ही कथा फक्त एका योद्ध्याच्या जन्माची नाही, तर ती आहे भगवान महादेवाच्या अंशावताराची कथा. द्रोणाचार्यांचा जन्म ब्राह्मण कुलात झाला होता. शस्त्रविद्येचं अद्वितीय ज्ञान त्यांच्याकडे होतं. लहानपणापासून त्यांनी ब्रह्मास्त्र, दिव्यास्त्र आणि युद्धनीती शिकून घेतली होती. ते महान ऋषी भृगु यांच्या वंशातील होते. त्यामुळे ज्ञान आणि तपश्चर्या त्यांच्यात नैसर्गिकरित्या होती. परंतु शस्त्रविद्येचं ज्ञान असूनही त्यांच्याकडे जीवन जगण्यासाठी संपत्ती नव्हती. राजांच्या दरबारात जाऊन आपलं ज्ञान विकण्याची प्रवृत्ती ब्राह्मणांसाठी योग्य मानली जात नसे. त्यामुळे त्यांचं घर नेहमी दारिद्र्याने व्यापलेलं होतं. त्यांची पत्नी होती कृपी, जी अत्यंत धीराची पण संसाराच्या गरिबीने त्रस्त स्त्री होती. रोज घरातलं ओसाड अंगण, चुलीवर धूर नसलेलं स्वयंपाकघर आणि मुलांच्या डोळ्यांतलं भुकेचं सावट या सगळ्याचा तिला कंटाळा आला होता. एक संध्याकाळी जेव्हा गावातील इतर मुले अंगणात खेळत होती आणि त्यांच्याकडे दुधाचे हंडे होते, तेव्हा कृपीने डोळ्यात अश्रू आणून द्रोणाचार्यांना विचारलं, कृपी, गुरुदेव, आपण ब्रह्मास्त्र जाणतो, दिव्यास्त्र बोलावू शकतो, पण आपल्या मुलाच्या ओठांवर दुधाचे थेंब ठेवू शकत नाही. जर आपलं मूल उद्या दूध मागेल तर आपण त्याला काय देणार? हे वाक्य द्रोणाचार्यांच्या हृदयाला भोसकून गेलं. शस्त्रविद्येचा अभ्यास करूनही, देवांचा प्रसाद मिळवूनही ते संसारात इतके हतबल होते की एका मूलभूत गरजेची व दुधाची अपूर्तता करू शकत नव्हते. त्या क्षणी द्रोणाचार्यांच्या मनात दोन भावना उसळल्या. एकीकडे आपल्या कुटुंबाची व्यथा, दुसरीकडे आपल्या शस्त्रविद्येला योग्य स्थान न मिळाल्याची खंत. ते मनोमन प्रार्थना करू लागले, द्रोणाचार्य, हे प्रभो, मला एक असा पुत्र दे की जो माझ्यासारखं दुःख भोगणार नाही, जो इतका बलाढ्य आणि अद्वितीय योद्धा असेल की जग त्याला युगानुयुगे ओळखेल. त्याच्या शौर्याने माझ्या अपमानाचं आणि माझ्या दारिद्र्याचं स्मरणच हरपून जाईल. त्यांच्या प्रार्थनेला देवांनी प्रतिसाद दिला.
आणि त्या दिवशीपासून नियतीने ठरवलं की द्रोणाचार्यांच्या घरी जन्म होईल अमर योद्ध्याचा, अश्वत्थाम्याचा. कृपी आणि द्रोण यांची प्रार्थना स्वर्गापर्यंत पोहोचली. महर्षींनी त्यांना सांगितले की त्यांना एक पुत्र होईल, पण तो सामान्य नसेल. त्याचवेळी भगवान महादेव पार्वती समवेत कैलासावर होते. पार्वतीने महादेवांना विचारले, नाथ, आपणच म्हणता की धर्मरक्षणासाठी वेळोवेळी अवतार घेतले जातात, मग या महायुद्धासाठी आपण काय करणार? महादेव स्मित करत म्हणाले, देवी, या पृथ्वीवर जन्माला येणाऱ्या एका बालकात माझा तेजस्वी अंश जाईल. तो रणांगणात अद्वितीय योद्धा होईल, पण त्याचे जीवन शापित असेल. अमर असूनही मृत्यूपेक्षा भयानक वेदना भोगेल. हे बोलून महादेवांनी आपला तेजस्वी अंश द्रोणाचार्यांच्या पुत्रात विलीन केला. काही काळाने कृपीने एका पुत्राला जन्म दिला. जन्मत त्याच्या कपाळावर एक तेजस्वी रत्न मणी झळकत होते. हे रत्न त्याला दिव्य शक्ती देत होते. तो कधीही भूक, तहान किंवा थकवा अनुभवत नसे. त्याच्या अंगावर कोणीही शस्त्र चालू शकत नसे. तो देवासारखा तेजस्वी दिसत असे. बालक जन्मल्यावर त्याने घोड्यासारखा जोरात आक्रोश केला, म्हणून त्याचे नाव ठेवले गेले अश्वत्थामा. कपाळावरील दिव्यमणी अश्वत्थाम्याची अद्वितीय देणगी. अश्वत्थाम्याचा जन्म होताच सर्वत्र एक दैवी प्रकाश पसरला. त्याच्या कपाळावर चमकत होती एक विलक्षण मणी. सामान्य रत्न नव्हते ते, तर स्वयं महादेवाच्या अंशातून उत्पन्न झालेले दिव्य तेज. हा मणी फक्त सजावटीसाठी नव्हता, तर त्यामध्ये अनेक अद्भुत शक्ती दडलेल्या होत्या. एक, अदृश्य होण्याची क्षमता. या मण्यामुळे अश्वत्थाम्याला हवे तर तो शत्रूसमोरून पूर्णपणे अदृश्य होऊ शकत असे. रणांगणावर शत्रू कितीही बलवान असला तरी अश्वत्थामा क्षणात नजरेआड होऊन अचानक हल्ला करू शकत असे. हे सामर्थ्य देवतांनाही प्राप्त नव्हते. दोन, एकट्याने संपूर्ण सेना रोखण्याची ताकद. असे सांगितले जाते की अश्वत्थामा आपल्या मण्याच्या तेजाने इतकी प्रचंड ऊर्जा निर्माण करू शकत असे की त्याच्या समोर येणारी संपूर्ण सेना घाबरून मागे हटे. रणांगणात त्याची उपस्थितीच शत्रूंना पुरून उरायची. तीन, देव, दानव आणि गंधर्वसुद्धा भयभीत. तो मणी इतका तेजस्वी होता की देव, दानव, गंधर्व देखील त्याच्या सामर्थ्याने घाबरलेले राहत. त्याचे डोळे लाल होत, कपाळावरील मणी प्रज्वलित होत आणि रणभूमीवर जणू महादेवाचा अंशच उतरला आहे असे वाटत असे. चार. द्रोणाचार्यांचा अभिमान. पुत्र अश्वत्थामा जन्मला तेव्हा द्रोणाचार्य अत्यंत आनंदित झाले. ते जाणून होते की हा मुलगा त्यांच्या आयुष्याचे सर्व अपूर्ण स्वप्न पूर्ण करेल. माझ्या पुत्राच्या कपाळावर महादेवाचा आशीर्वाद आहे असे ते अभिमानाने सांगत. द्रोणांना वाटत होते की भविष्यात अश्वत्थामा केवळ एक योद्धा नव्हे तर संपूर्ण जगात अद्वितीय सेनापती म्हणून नावाजला जाईल. अश्वत्थामा लहानपणापासूनच अद्भुत होता. इतर मुले खेळण्यात गुंतलेली असताना तो शस्त्र हाताळण्यात पटाईत होता. द्रोणाचार्यांनी त्याला शस्त्रविद्या शिकवली, पण सत्य हेच होते की त्याच्या नसांसात भगवान महादेवाचे तेज वाहत होते. त्याची एकाग्रता, त्याचा राग आणि त्याची क्रूरता हे सर्व महादेवाच्या उग्र स्वरूपासारखेच होते. कालांतराने कुरुक्षेत्र युद्ध पेटले. द्रोणाचार्य कौरवांच्या बाजूने लढत होते आणि अश्वत्थाम्यानेही त्यांचेच अनुसरण केले. रणांगणात तो अतुलनीय पराक्रम दाखवत होता. अनेकदा तो एकट्याने पांडव सेनेला मागे ढकलत असे, पण त्याच्या अंतर्मनात राग आणि क्रोध यांचे जाळ होते. हा क्रोध त्याला नाशाच्या मार्गावर घेऊन गेला. कुरुक्षेत्राच्या रणांगणात अठरा दिवस चाललेले महाभारत युद्ध संपले होते. धूळ, रक्त आणि मृतदेहांनी भरलेले मैदान आता शांत पडले होते. पांडवांचा विजय झाला होता, पण त्या विजयामागे असंख्य बलिदानं आणि दुःख दडलेलं होतं. अशा वेळी द्रोणाचार्याचा पुत्र अश्वत्थामा मनात प्रचंड द्वेष, राग आणि सूड घेऊन पेटलेला होता. त्याच्या वडिलांचा वध पांडवांनी केल्याची आठवण त्याला विषासारखी जळवत होती. त्या सुडाने अंध झालेला अश्वत्थामा एक भयंकर पाप करतो. एका रात्री तो पांडवांच्या शिबिरात शिरतो. तिथे झोपलेल्या पांडव पुत्रांना, द्रौपदीच्या पाच लहान मुलांना तो निर्दयपणे ठार मारतो. त्याचा विश्वास होता की पांडवांचा वंश नष्ट झाला की त्याचा सूड पूर्ण होईल, पण प्रत्यक्षात त्याने एका निष्पाप पापाची भीषण रेष ओलांडली होती. सकाळी जेव्हा द्रौपदीला हे समजलं तेव्हा तिच्या हृदयाचा चुराडा झाला. पांडवही संतापाने पेटले. अश्वत्थामा पकडला गेला आणि त्याला श्रीकृष्णासमोर आणण्यात आले. श्रीकृष्णाचे डोळे रागाने लाल झाले होते. ते म्हणाले, अश्वत्थामा, तू युद्धात योद्ध्यांना ठार केलंस तेव्हा तुझं कर्तव्य होतं, पण झोपलेल्या निष्पाप मुलांचा वध करणं हा कायरपणाचा कृत्य आहे. हे पाप तुला आयुष्यभर जाळत राहील.
यानंतर श्रीकृष्णाने त्याला एक अत्यंत भीषण शाप दिला. तू अमर राहशील, पण हे अमरत्व तुला वरदान नसून शाप ठरेल. तुझ्या कपाळावरील दिव्य मणी मी काढून घेईन, त्यामुळे तुझ्या कपाळातून अखंड रक्त वाहत राहील. तुला मृत्यू कधीच मिळणार नाही, पण आयुष्यभर मृत्यूपेक्षाही भयंकर वेदना सहन कराव्या लागतील. लोक तुझ्या दर्शनालाही घाबरतील आणि युगानुयुगे तू पृथ्वीवर भटकत राहशील, अ एक शापित जळणारा एकाकी जीव म्हणून. त्या क्षणी अश्वत्थाम्याच्या कपाळातून त्याचा तेजस्वी मणी काढला गेला. त्याच्या कपाळातून रक्त झरत राहिलं. त्याचं शरीर कायम जखमी झालं. वेदनांनी तो तडफडत राहिला, पण मृत्यू त्याला मिळाला नाही. लोककथांनुसार त्या दिवसापासून तो या पृथ्वीवरच भटकतो आहे. कोणी म्हणतात तो जंगलात दिसतो, कोणी म्हणतात प्राचीन मंदिरांच्या भग्नावशेषांमध्ये त्याची छाया दिसते. त्याच्या अंगातून सतत रक्त वाहतं आणि त्याचा चेहरा इतका भयानक आहे की त्याला पाहून लोक भीतीने पळ काढतात. ग्रामीण भागात अजूनही दंतकथा सांगितली जाते की काही ठिकाणी जर एखादा अनोळखी, रक्ताने माखलेला, जखमी पण मृत न होणारा मनुष्य दिसला तर तो कोणी दुसरा नसून अश्वत्थामाच असतो. काही साधूंनी आणि यात्रेकरूंनी शपथपूर्वक सांगितलं आहे की त्यांनी आजही अश्वत्थाम्याला पाहिलंय, अ भटकताना जखमी अवस्थेत आणि अनंत शापाने त्रस्त होऊन. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा.